स्वागतम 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 सुस्वागतम. हळदी कुंकाच्या पहिल्या भागाच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझ्या घरी हळदी कुंकू झालं 1 तारखेला, रथसप्तमीच्या 4 दिवस आधी. सो चांगला वीकेंड मिळाला आणि ही पहिल्या भागाची सुरुवात आहे. सकाळी माझे क्लोज फ्रेंड्स 6-7 जणी आले होते घरी, तर त्याची ही सुरुवात आहे. तर स्वागत आहे तुमचं नम्रताच्या हळदी कुंकामध्ये 2025च्या. इथे मी अशा प्रकारे यांचं स्वागत केलं दरवाजावर गुलाब अत्तर स्प्रे करून आणि त्यांनाही खूप छान वाटली, इंडियासारखं आठवण झाली. आणि नंतर मग थोडं सगळ्यांना सेटल होऊन पाणी वगैरे देऊन, सरबत वगैरे देऊन मग आम्ही हे हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू केला. इथे डेकोरेशन केलं होतं छान, तर मग इथेच चेअर ठेवून त्यांना इथे बसवून हळदी कुंकू आणि तीळ असं त्यांचं स्वागत केलं. आणि तिळगुळ हातावर दिले, तिळगुळ लाडू आणि लाया. आणि इथे मलासुद्धा लावत आहे. <laughs> आणि एकूण सहा स्त्रिया होत्या, 6 बायका होत्या. ही एक स्टुडंट आहे इंडियातून आलेली, तर तिलाही बोलवलं होतं. ती फर्स्ट टाईम आली होती माझ्या घरी, त्यानिमित्ताने तिच्याशी भेटणं झालं आणि तिलाही खूप आवडलं. सॉरी, टोटल सगळे मिळून 8 जण होते. 6 जणी मराठी मॅरिड बायका होत्या आणि एक राजस्थानी होती मॅरिड आणि एक कुमारिकासुद्धा होती. आणि आम्ही मराठी, हिंदी, इंग्लिश असं मिक्स म्हणत होतो, कारण फक्त मराठीच नव्हते तिथे. माझी मैत्रीण ती मल्याळी तीही होती. मग असं आपण फक्त मराठीमध्ये बोलत राहिलो तर त्यांना थोडं असं वेगळं वाटू शकतं, म्हणजे आपण एकत्रच सगळ्यांनाही समजलं पाहिजे आपण काय करतोय. मग तिच्यासाठी आम्ही हिंदीमध्ये बोलायचो, कधी थोडं इंग्लिशमध्ये बोलायचो. पण एक छान, म्हणजे सगळ्यांना हिंदी मराठीचं सगळं समजतंच आणि तिलाही थोडं थोडं आमच्यात राहून यायला लागलेलं आहे.
बाद में करेंगे और.
ह्याच्यात पण आहेत कागद.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
ते आमचा तिळगुळ ए, हे बघा पैसे Thank you.
Red? I think you had red, yeah.
Where you want कपाळाला की चंदनाला?
ये मुझे इसने यहाँ पे लगाया, बोलते दिमाग शांत रहेगा ये, बाकी सबको यहाँ पे लगाया है।
हाँ ना? तुझे जरूरत है उसकी.
क्या है यार?
है कहाँ वीडियो पे ये जो तुम लोग बोल रहे हो ना, वीडियो पे आ रहा है.
वो इसमें चला जाएगा.
नहीं यार,
गोल गोल बोला.
मी तर भांडणार आहे. तो माझ्या रंगमंच अधिकार आहे. I have to be presentable all the time because you showed me that the PPC picture. I can be presentable. I can talk up to Chandra. Why do I have to pretend to be a good and all? It's all normal. हाँ, तो मुझे ऐसा नहीं लगा है ना, मुझे भी देख रहे हो
किधर भी लगाते हैं
all the time like conscious.
शांत रहने का.
मुझे ऐसा लग रहा है, है ना?
तुम्हें सब समझा आना कि ट्रांसलेट करूँ? I think you got it most of it. Like eat, talk sweet, don't drop.
Yeah.
One is yours and eat.
Yeah, if you drop, you will fight with her.
Yeah. अभी प्रेशर आ गया.
तारीख बोले तो कहाँ छान थोडंसं ठेवते.
हो घरी बनवायला आहे का, पण कुठे टाइम आणि हे ऑल आउटसोर्स.
हो, टाइम नाही मिळतो.
क्या बनाया?
आणि ही मैत्रीणसुद्धा राजस्थानी होती, तर तिच्यासाठी पण आम्ही हिंदी बोलत होतो मध्ये मध्ये, कारण तिलाही समजायला पाहिजे आपण काय बोलतोय. आणि हे नंतर आम्ही असं फोटो काढले, ते सर्वांबरोबरचे एक एक फोटो शेअर केलेले आहेत.
आणि मग नंतर सर्वांना भूक लागली होती, आम्ही जेवण करून घेतलं पटापट. जेवणामध्ये पालक राईस, मटकी उसळ, बटाट्याची भाजी, कोथिंबीर वडी, हलवा असं सगळं होतं.
माझी
आणि नंतर आम्ही उखाण्याचा गेम चालू केला जेवण झाल्यानंतर. पहिला राऊंड आम्ही तुम्हाला जे येतं आहे, जे आवडतं ते उखाणा घेतला जो माहीत आहे. आणि नंतर आम्ही शब्द रँडम काढले. ती जी मैत्रीण होती स्टुडंट म्हणून, तिला सांगितलं तू प्रत्येकाला एक एक शब्द दे वेगवेगळा आणि त्या शब्दावरून उखाणा घ्यायचा, असा दुसरा गेम होता.
मकर संक्रांतीला वाटतात लाडू, आमचे समीरराव आहेत जाडू.
हाँ. भगवान के पास लगाती हूँ दिया, विनोद जी मेरे राम, मैं उनकी सिया.
वा वा.
मी आणि आनंद आहे बॉलिवूड फॅन. मी त्यांची काजल, तो माझा शाहरुख खान.
Okay, nice.
हाँ, रेडी रेडी.
क्रश का? ऐकताय ना?
रेडी रेडी, हाँ.
ऐकताय ना सगळे? हा.
हम्म.
संक्रांतीच्या सणामध्ये पतंग उडते आकाशामध्ये उंचच उंच, मयूर पाटलांचं नाव घेते. आता टेन्शन आले, मंडेला काय बनवू लंच?
आणि उखाणा खेळून झाल्यानंतर आम्ही उखाणाचा गेम खेळल्यानंतर आम्ही मग बाहेर गेलो थोडं रील्स वगैरे डान्स करण्यासाठी. आणि वातावरणही चांगलं होतं, थंडी होती थोडी पण ठीक आहे. आम्ही तेवढे एक 5-10 मिनटं बाहेर घालवली आणि असं एक छानशा गाण्यावर रील बनवलेला. आणि डान्स वगैरे केल्यानंतर मग आम्ही असे ग्रुपचे पूर्ण सगळ्या फोटो काढले. जे जे उपस्थित होते त्यांच्याबरोबर फोटो काढले सगळ्यांबरोबर. छान वाटलं, फार गंमत वाटली आणि सगळ्यांना खूप आवडलं. इंडियासारखं एकदम केलं सगळं व्यवस्थित, डेकोरेशन, जेवण, वाण सगळं सर्व छान आणि मलाही छान वाटलं. तयारी सुरुवात केली 2 महिन्यापासून आणि व्यवस्थित झालं सगळं. ते पार पडलं व्यवस्थित, त्याचं समाधान जास्त आहे. आणि सर्व आले माझ्या विनंतीला मान देऊन, तेही खूप मला छान वाटलं. आणि ह्या सर्व फर्स्ट टाईमच माझ्या घरी येत होत्या, त्याच्यामुळे तो उत्साह वेगळाच होता. ते एक निमित्तही छान झालं सगळ्यांना हळदी कुंकाच्या ओकेजनवर बोलवायला आणि मज्जा आली खूप. Thank you, धन्यवाद.